मर्द मावळे बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है।
1600 रोजी त्यांचा जन्म आणि 1600
अब ये शीश नाज पे तेरी लाज हम रखे तेरे चरण की शपथ माँ जगदम्ब भवानी।
जयंती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या गडावरती झालेला आहे आणि या अंधकारमय महाराष्ट्रामध्ये एक छोटीशी ज्योत या 19 फेब्रुवारी रोजी पेटल्याची आपल्याला पाहायला मिळते. म्हणूनच हा महाराष्ट्राच्या इतिहासातील सोनेरी दिवस, रयतेचं राज्य स्थापना करणारे, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म त्या शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि तिथून पुढं महाराष्ट्राच्या सुवर्णयुगाला सुरुवात झाली. या प्रतिवर्षप्रमाणे 19 फेब्रुवारीला शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म असलेल्या ठिकाणी म्हणजे शिवनेरी गडावरती शासकीय कार्यक्रम होतो आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते. तसं तर आपल्याला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही घराघरात साजरी केली जाते. शिवराया हे मनामनात आहेत आणि त्यांची जयंती घराघरात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी का करावी किंवा शासन त्यांची जयंती का साजरी करते? अनेक महामानवांच्या जयंत्या शासन स्वतः साजरी करत असते. त्यामध्ये शीर्षस्थानी छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्याचे कारण 400 वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर महाराष्ट्राच्या तरुणांमध्ये चुलबुंग पेटल्या जातो, एक नवीन ऊर्जा निर्माण होते. त्याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी चालवलेलं राज्य, निर्माण केलेलं स्वराज्य आणि केलेलं प्रशासन हे आजही प्रेरणादायी आहे. इथून पुढेही प्रेरणादायी असेल आणि अजून हजारो वर्ष जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे असतील तोपर्यंत त्यांच्या कार्याची प्रेरणा समाजाला होत राहील. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्याला प्रतिवर्ष साजरी करावी लागते किंवा प्रतिवर्ष साजरी करतो, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपल्याला पिढी दर पिढी पुढच्या पिढीपर्यंत न्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समाजामध्ये रुजवणं आपलं कार्य आहे, आपलं काम आहे. यासाठी शासनाच्या वतीनं आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच इतर महाराष्ट्रातील सन्माननीय नेते या ठिकाणी आज शिवजयंतीच्या कार्यक्रमासाठी शिवनेरी गडावरती उपस्थित आहेत. मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा झुलवा पाळणा झुलवा पाळणा हे गीत गाऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली.
छत्रपती शिवाजी महाराज
खरंच हा नयनदीप सोहळा आपल्या डोळ्यांना साठवून ठेवण्यासाठी प्रत्येक शिवप्रेमीची आज शिवजयंती दिनी आस असते. आज आपल्यात काहीतरी नवीन स्फुल्लिंग चेतल्या जाते याची भावना प्रत्येक महाराष्ट्रीयांच्या वतीने प्रत्येक शिवप्रेम्यांच्या मनामध्ये खरखरत असते आणि तिचं वाट आज 19 फेब्रुवारीला प्रतिवर्षी होत असते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचे प्रेरणास्थान आहे आणि त्यांची जयंती आपण घराघरामध्ये मनामनामध्ये साजरी करतो, कारण त्यांचं प्रेरणा ही पिढी दर पिढी चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आपल्याला जिवंत ठेवायची, चेतना ठेवायची आणि अशा पद्धतीने सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज.